बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
मंदिर अर्चक पुरोहित संपर्क आयाम आणि विश्व हिंदू परिषद chatrapati sambhajinagar देवगिरी प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित समरसता महायज्ञ भक्तिमय वातावरणात संपन्न. याबाबत सविस्तर असे की, अयोध्येतील श्रीराममूर्ती प्रतिष्ठापनेच्या व मंदिर लोकार्पणाच्या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने राष्ट्रजागरणासाठी समरसता महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. 22 जानेवारी 2024 रोजी 496 वर्षांच्या संघर्षानंतर अयोध्येत प्रभू श्रीराम भव्य अशा मंदिरामध्ये विराजमान झाले. या घटनेला तिथीनुसार शनिवार दिनांक 11 जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने हिंदू समाजातील विविध जातीपंथातील 21 जोडप्यांच्या हस्ते मान्यवर आचार्य आणि पुरोहित यांच्या नेतृत्वात शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता श्रीराम उद्यान, महाबली हनुमान मंदिरासमोर, बँक ऑफ इंडिया जवळ, हेडगेवार हॉस्पिटलच्या मागे, गारखेडा परिसर, chatrapati sambhajinagar या ठिकाणी समरसता महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून अखिल भारतीय सत्संग प्रमुख, विश्व हिंदू परिषद व केंद्रीय मंत्री श्री वसंतकुमार रथ हे होते. चिन्मय मिशन संभाजीनगरचे पूज्य स्वामी आत्मेशानंद महाराज यांची आशीर्वचनपर उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून महाबली हनुमान मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती मंगलाताई चव्हाण आणि विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांताचे अध्यक्ष श्री संजय आप्पा बारगजे या मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी देवगिरी प्रांत प्रमुख संजय आप्पा बारगजे, श्रीमती मंगलाताई चव्हाण, आचार्य धर्मवीर आर्य तसेच अखिल भारतीय सत्संग प्रमुख, विश्व हिंदू परिषद व केंद्रीय मंत्री श्री वसंतकुमार रथ आणि चिन्मय मिशन संभाजीनगरचे पूज्य स्वामी आत्मेशानंद महाराज यांनी आशीर्वचनपर मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे प्रांत आयाम प्रमुख राजीव जहागीरदार, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुशील भारुका, जिल्हा मंत्री अभिषेक कादी, जिल्हा आयाम प्रमुख राजू पाथरीकर यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. या समरसता यज्ञास हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन राजीवजी जहागीरदार यांनी तर आभार प्रदर्शन शुभम पठाडे यांनी मानले. APN न्यूजसाठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
सत्य को धारण करे, हर्ष में हो मग्न सारे शोक सागर से तरे। अश्वमेधा अधिक राज उपकार को धर्म मर्यादा चला कर लाभ दे। हम करते रहे शुभ गंध को धारण किए हम कर रहे। दीजिए प्रभु आत करो भगवान, करो भगवान सबका सर्वमेव सर्वम। संस्थापक श्री कृष्ण चंद्र भगवान की।
तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। जावानो विदधे। अन्तरिक्षमादितिर्माता जातामादितिर्जानत।
अनेकांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर मला याची देही याची डोळा पाहायला मिळावं आणि त्यांनी लगेचच ही जागा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न केले. मंदिरातलं सगळं साहित्य इथं आपल्याला आवश्यक ते सगळं दिलं. मी मंगलाताईचं स्वागत करण्यासाठी आमच्या महिला प्रमुख अनुराधाताई पुराणिक यांना विनंती करतो. विश्व हिंदू परिषदच्या राधा साथ लेके बंसी हाथ लेके चले आना प्रभु जी चले आना, कभी राम बन के कभी श्याम बन.
आजच्या माननीय वसंतरावजी रथ.
नेपाल से आई हुई जो गंडकी नदी, वो जो उससे निकला हुआ जो काला पत्थर को।
कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन।
जय श्रीराम. प्रमुख वक्ते माननीय श्री वसंत कुमार रथ, केंद्रीय मंत्री व अखिल भारतीय सत्संग प्रमुख, विश्व हिंदू परिषद. माननीय पूज्य स्वामी आत्मेशानंद महाराज, चिन्मय मिशन संभाजीनगर. प्रमुख उपस्थिती माननीय श्री संजय अप्पा बारगजे, अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत व उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वांना नमस्कार. जय श्रीराम. श्री रामलल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेला एक वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्त हा महायज्ञ आयोजित केला आहे. 496 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येत प्रभू श्री रामाची भव्य अशी मंदिरामध्ये विराजमान झाले. त्या घटनेला तिथीनुसार आज एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त हिंदू समाजातील 21 जोडप्यांच्या हस्ते महायज्ञाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रम खूप छान झाला. यासाठी राजीव जहागीरदार, प्रांत आयात प्रमुख, डॉक्टर सुशील भारुका, जिल्हा अध्यक्ष, अभिषेक कादी, जिल्हा मंत्री, राजू पाथरीकर, जिल्हा आयाम प्रमुख, अशोक गावडे, महाबली हनुमान मंदिर यांचे सहकार्य लाभले. जय श्रीराम. महाबली हनुमान की जय.
म्हणजे लोकमित्र कॉलनी अध्यक्ष व ट्रस्टी सौ मंगलाताई चव्हाण यांचे मनपूर्वक आभार. हिंदू धर्मातील सर्व विविध समाजातील प्रतिनिधी जे आज या यज्ञासाठी यजमान म्हणून उपस्थित राहिले त्यांचे मनपूर्वक आभार व या यज्ञासाठी व या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित सर्व हिंदू बांधवांचे देखील विश्व हिंदू परिषदतर्फे मनपूर्वक आभार. जय श्रीराम.
आरती गाऊं प्यारे नाऊ हे राजा राम तेरी आरती गाऊं हे राजा राम तेरी आरती गाऊं। शोभित जग जननी वाम को मैं सदा पखारूं उन चरणों को मैं सदा गाऊं हे राजा राम मन भाई राम कथा नित शिव जी गा, राजा राम तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, आरती गाऊं, प्यारे तुझको मनाऊं, हे राजा राम तेरी आरती, हे राजा राम तेरी। कर्पूर गौरम राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
आनंद भगवान की जय। पूर्ण सच्चिदानंद भगवान की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गंगा माता की जय। श्री राम जन्मभूमि की जय। श्री कृष्ण जन्मभूमि की जय। काशी विश्वनाथ की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सब संतों की जय। बोलो सब भक्तों की जय। धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गोवंश हत्या, धर्मांतरण, भारत अखंड हो। हर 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 महादेव, जय श्रीराम।
जय श्रीराम. आज पौष शुक्ल द्वादशी, अयोध्येमधील राम मूर्तीच्या प्रतिष्ठापनेला आणि भव्य राम मंदिर लोकार्पणाला आज हिंदू तिथीनुसार एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने विश्व हिंदू परिषद ह्याचा वर्धापन दिन आज इथं त्यांनी साजरा केला. तो जो साजरा केला तो आपण समरसता यज्ञ, ह्या समरसता यज्ञाला विविध संप्रदायाची जातीची एकूण 21 जोडपी बसलेली होती आणि श्री प्रभू रामचंद्राचा समरसतेचा संदेश आपण सगळ्याला आज दिलेला आहे आणि हा वर्धापन दिन आपण तिथीनुसार साजरा करत आहोत. ह्या कार्यक्रमासाठी आमचे केंद्रीय समितीचे मंत्री, केंद्रीय मंत्री सत्संग प्रमुख श्री वसंतरावजी रथ, ह्या कार्य मंदिर आयामाचे प्रमुख श्री राजीवजी जागीरदार, आमचे परमपूजनीय स्वामीजी चिन्मयानंदजी आणि ह्या शहराचे अध्यक्ष श्री सुशीलजी भारुका, तसंच आर्य समाजाची सर्व मंडळी, वेश सायलची सगळी मंडळी आणि सगळी 21 विविध जातीतील जोडपी आज हजर आहेत आणि तो समरसतेचा श्री प्रभू रामचंद्राचा वर्धापनानिमित्त सगळ्यांना हा आपण संदेश दिलेला आहे. जय श्रीराम.
हो, पुढच्या वर्षी हा समाजाने हाच वर्धापन दिन सगळ्या हिंदू समाजाने दरवर्षी तिथीला साजरा करत जावा आणि ह्या द्वादशीला आपण ह्या निमित्ताने प्रतिष्ठा द्वादशी असं नामकरण करत आहोत. तर प्रतिष्ठा द्वादशीला सगळ्यांनी ह्या मंदिराचा वर्धापन दिन साजरा करावा ही सर्व हिंदू समाजाला प्रार्थना. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय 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 श्रीराम.
जय जय जय.
APN news, सत्य आणि सकारात्मक.